दादा नमस्कार, आपलं पूर्ण नाव?
नमस्कार. रामचंद्र चव्हाण.
होय का? आणि पूर्ण पत्ता सांगा की आपला.
मुक्काम खावली, पोस्ट क्षेत्रमावली,
बरं बरं.
तालुका सातारा, जिल्हा पण सातारा.
होय काका, हे आपला गोटा किती दिवसापूर्वीचा आहे?
याला झालं की 16-17 वर्ष झालं.
16-17 वर्षापूर्वीचा आहे का?
हो.
बरं बरं. आता ही पूर्वीपासूनच व्यवसाय तुमचा आहे का तुम्ही नवीनच चालू केलाय का?
आता नवीन व्यवसाय. नवीन चालू.
ह्याच्या अगोदर काय करत होतात?
आपल्या रोजाना शेती बीती जायचं कामाला.
रोजानं शेती करत होतात का? होय. परत मग तुमच्या काय डोक्यात आलं की आपल्याला हा व्यवसाय करावा?
व्यवसाय करून ह्याच्यात अजून बनपेट करायचं.
होय का? बर. मग आता सुरुवात करताना तुम्ही कशी म्हशीचं चालू केले?
म्हस एका एका म्हशीपासून.
एका म्हशीवर? कोणती म्हस घेतली होती पहिल्यांदा?
पहिली ती काय बघा ती.
ती का? कोणत्या जातीची आहे ती म्हस?
गुगलमधली.
दुगलमधली आहे का?
हा,
बरं, पहिल्यांदा एकच घेतली का?
पहिले
बर. आता त्या एका म्हशीवर तुम्ही एवढं वाढवल्यात.
सगळं एवढं.
बरं बरं. आता टोटल आपल्या गोट्यामध्ये म्हशी किती आहेत?
म्हशी मोठ्या 12 आहेत.
12 म्हशी मोठ्या आहेत.
मोठ्या 12 आहेत.
बर.
आणि रेड्या बिड्या धरून एक 7-8 आहेत. 6-7 आहेत.
7 रेड आहेत.
हो.
होय का? बर.
टोटल 20-22 जनावर आहेत.
20 ते 22 आहेत का?
हो.
बर.
बछडे बिछडे धरून.
होय. एक म्हस कितीला घेतली होती तुम्ही?
त्या काळात घेतलेली. त्या काळात कमीत कमी 25,000 रुपये.
25,000ला घेतली होती. बर. त्या म्हशीपासूनच हे सगळे घरी तयार केले आहेत.
हां.
होय का? बर. दिवसाला टोटल दूध किती जातं?
आता 30 लिटर आहे. आता दूध कमी आहे आता.
कमी आहे का? गाभण आहेत का काय?
आता गाभण आहे.
बर. 30 लिटर जाते.
आता 30 लिटर दोन्ही टायमाला.
होय. तर आता 30 लिटर जाते, तर तुम्ही डेअरीला दूध घालताय का रत्तीबाला?
रतीब आहे. रतिबाला आहे. रतिबाच आहे सगळं. डेअरीला शिल्लक राहिलेलं डेअरीला.
होय का? बर. कसं लिटर आहे रत्तीबाला?
70 रुपये.
70 रुपये. होय का? बर बर. आता टोटल ही कोणत्या जातीची म्हस आहे?
ही दुगल आहे, ही जाफर आहे, ही दुगल आहे. पुराच झालेलं तयार झालेलं ती जाफर आहे.
होय का?
ही जाफर आहे.
बर.
ही पंढरपूर आहे. एका जातीचं आहे.
पंढरपुरी पण आहे का?
हा.
होय. बर बर. अगोदर तुम्ही कोणता व्यवसाय करत होतात म्हणलात?
आपलं शेती, आपलं रोजानं कामाला जायचं.
रोजानं जायचात आणि परत तुमच्या डोक्यात आलं की स्वतःचा व्यवसाय करायचा, म्हणून हा व्यवसाय दूध व्यवसाय केला.
हे स्वतःचा व्यवसाय. दूध
बरं. प्रॉफिट आहे का?
आहे ना.
आहे ना?
कष्ट कर, मेहनत लय.
मेहनत लय आहे.
मेहनत भरपूर मेहनत.
होय ना?
मला तुम्ही सांगा, आता ह्यांना आजार वगैरे काय आलं तर काय करताय?
डॉक्टर असतो आपला एक स्पेशल, तो येतो, पण शिकवतो येतच नाही आजार, का तर हे चराई बिराई जाते असल्यामुळे नाही येत.
होय. हा का? बर.
केव्हा तरी 5-6 महिन्याने एकदा द्यायचा डॉक्टर.
होय. जागेवरच बांधून असतात का चारायला नेतात?
चरायला येतो की उन्हाळ्यात बांधून असतात, आता चरायला जायचं.
होय. आता खायला आलंय जरा पावसामुळं. बर. यांना हे काय देताय खुराक वगैरे?
खुराक होय, सरकी पेंट, भुसा आणि गोळी पेंट
किती टाइम देताय?
2 टाइम.
2 टाइम. होय का? बरं बरं. या गोट्याला खर्च किती आला होता त्यावेळेस, तुम्ही ज्यावेळेस केला
त्यावेळी 1.5 लाख रुपये आलेला आहे. अजून गोट्याचं काम करायचं, त्यावेळीचा 1.5 लाख आला.
त्यावेळेस 1.5 लाख रुपये आला होता का?
ही पत्रा, ही फाउंडेशन, ही ते.
होय. बर बरं. ज्यावेळेस तुम्ही मजुरी करत होता त्यावेळेस तुम्हाला परवडत नव्हतं, बरोबर? कुटुंब किती जणांचं आहे?
तसं आमचं कुटुंब लय मोठं आहे,
मोठं आहे का? आणि मजुरी करून काय तुमचं भागत नव्हतं, त्यामुळं आपला स्वतः व्यवसाय चालू केला. बर. किती वर्ष झालं चालू केला म्हणताय?
16 वर्ष चालू आहे.
16 वर्ष. बर, 16 वर्ष झालं चालू केलाय, तेव्हापासून काय तुमची प्रगती?
आहे की ट्रॅक्टर आहे, याला आहे
ट्रॅक्टर घेतला का? होय. अजून
थोडीफार जागा घेतली शेतीत,
शेती घेतली का? होय. मग शेती बी करताय आता? होय. आता जे आपलं शेती किती घेतली?
10-12 गुंठे जागा घेतली बघ.
10-12 गुंठा.
दुसऱ्याच्या बटाईनं भरपूर आहे,
बटायनं भरपूर आहे, पण स्वतःची 10-12 गुंठा घेतली का?
तेवढीच 10-12
बरं बरं. आता काय करताय त्याच्यात शेतीत?
पडूनच आहे, माळ आहे.
माळा आहे का? बरं, असू दे. बरं, आता मी काय म्हणतोय, आता एवढ्या आपल्याकडे 20 एक म्हशी आहेत, ह्याचा आपल्याला शेणखत तुम्ही विकत असाल?
नाही घरी आपण शेती बटाईनं करतो टाकतो ना आपण.
होय का?
हो
त्याच्यात वापरताय. बरं बरं. आता मला तुम्ही सांगा, ती बटाईनं करताय म्हणून तुम्ही ती वापरले जाताय, मग जर असं विकलं असतं तर किती रुपयाचं ते शेणखत जाईल?
हो. आता काय 15 एक टोल्या भरत्यात, 50-60 हजार रुपये होतात.
15 एक ट्रॉली. होय का? बरं बरं बरं. ट्रॅक्टर घेतलाय. बरं. मुलं बाळा किती आहेत तुम्हाला काय?
दोन्ही मुलं
दोन्ही मुलं आहेत का? शिकवलेत का?
दोन्ही पण शाळेला
शाळेतच आहेत. बरं. सगळा घर खर्च सगळं ह्याच्यावरच त्या?
आहे. बँकेचं लोन बिन सगळं.
होय का? बँकेचं लोन बी काढले, हप्ते बी ह्याच्यावर फेडताय.
होय
बरं बरं, चांगली गोष्ट आहे की.
बर, आता मला सांगा, आपल्या गोठ्यामध्ये आता एवढ्या म्हशी आहेत 20 एक, आणि आता इथे एक गाय आहे, गाय.
हा? ही देशी गाय.
हा, आता ह्याचं कारण काय?
हं?
आपल्या गोठ्यामध्ये एकच गाय आहे, ही ठेवली त्याचं कारण?
ह्याचं कारण असावे म्हणून, असावी म्हणून, लक्ष्मी असावी म्हणून. गाय गाय होत.
होय का दादा? आता आपल्या गोठ्यामध्ये सर्वात जास्त दूध देणारी कोणती म्हस आहे?
ही मुरा मग.
ही मुरा आहे का?
हा, प्युअर मुरा.
होय. किती प्युअर मुरा आहे का? दिवसाला किती लिटर देते?
सकाळी 8, संध्याकाळी 8.
काय म्हणताय,
हो, 16 लिटर राहील दूध.
16 लिटर देते दिवसाला?
हो, 16 दिवसाला.
होय का? चांगली आहे की. हा, बर, आता मला तुम्ही सांगा, आपण हा व्यवसाय करताय तेव्हापासून आपली प्रगती काय झाली आहे?
ही की पोरांचं शिक्षण, ही कर्ज बिर्ज नील वगैरे असं एवढंच.
बँकेचं कर्ज बी फेडताय, शिक्षण बी आपलं ह्याच्यावरच चाललंय.
हो, हे
बर बर, चांगली गोष्ट आहे की. बरं, आता मला तुम्ही सांगा, आता जे काय मुलं आहेत बरं का, की एक 10वी 12वी शाळा झाली की पुणे मुंबईला कामं करतात एक 15-1 हजार रुपयात, बरोबर ना? तर तशा मुलांसाठी तुम्ही काय सांगाल की हा व्यवसाय करावा का त्यांनी?
स्वतःची शेती असावी, व्यवसाय करावं, आणि स्वतःची शेती नसावी, नाही करावं व्यवसाय. त्याला स्वतःची शेती पाहिजे.
स्वतःची स्वतःची शेती पाहिजे तर करावं का?
शेती पाहिजे. हो, पाहिजे. करावं, नाही नाही करावं.
होय, बर बर, चालतंय दादा,
चला, ठेवू का?
चांगली माहिती दिली, धन्यवाद. मित्रांनो, अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.
जय महाराज.